Idea video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच मुलांना ओरडणे बंद करा या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांना समोरासमोर बसवा. मध्यभागी दोन फुगे, स्ट्रॉ आणि बांगड्या ठेवा. लीडर मातेने एक दोन तीन बोलल्यावर फुगा हवेत उडवून स्ट्रॉ मध्ये बांगड्या घालायच्या आहेत. फुगा जमिनीवर पडता कामा नये. जी माता सर्वात आधी स्ट्रॉ मध्ये जास्तीत जास्त बांगड्या घालेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. पाहुणा ओळखा हा एक मजेदार खेळ आहे. मुलांच्या समोर चार चित्र ठेवले जातात. त्यापैकी तीन चित्र एकाच प्रकारची असतात आणि एक चित्र वेगळे असते. मुलांना ते शोधावे लागते. या व्हिडिओद्वारे खेळ समजून घेऊया. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. चिनू आणि मिनूकडे प्रत्येकी दोन पेन्सिली होत्या. मम्मीने चिनूकडून एक पेन्सिल घेतली आणि मिनूला दिली. आता सांगा कोणाला आनंद झाला आणि कोणाला दुःख झाले असेल? याचबरोबर इयत्ता पहिली आणि दुसरीची बेरीज वजाबाकीची उदाहरणे वस्तूंच्या सहाय्याने सोडवण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.